ही अतिशय आनंदाची बाब आहे, कारण गेले अनेक वर्ष ज्या बैलगाड्याच्या शर्यती सुरू होत्या त्या शर्यती काही कारणामुळे बंद झालेल्या होत्या. जवळजवळ दहा वर्ष बंद होत्या आणि गेले दहा वर्ष या शर्यती सुरू व्हाव्यात याच्यासाठी आम्ही प्र प्रयत्न करत होतो. महाराष्ट्र सरकारने अतिशय चांगले वकील न्यायालयामध्ये सुप्रीम कोर्टात दिले आणि खूप वेळ युक्तिवाद झाला. त्या युक्तिवादामधून शेवटी आपण यशस्वी झालो आणि या बैलगाड्याच्या शर्यती सुरू झालेल्या आहेत.
सर, काय शर्त वगैरे पण दिलेली आहे की?
अटी.
अटी अटी शर्ती या आधीच क केलेल्या आहेत. माझी सर्व शेतकऱ्यांना एवढीच विनंती राहील की ज्या अटी शर्ती सरकारने घातलेल्या आहेत किंवा न्यायालयाने घातलेल्या आहेत त्याच्या संदर्भामध्ये त्यांनी त्याचं पालन करावं आणि शेतकऱ्यांच्या दृष्टिकोनातून ही खूप मोठी आणि खूप आनंदाची बातमी आहे. मी व्यक्तिशः याच्यामध्ये खूप आनंदी आहे.